Wardha जिल्ह्यातील आर्वी तालुक्यातील भानखेडा येथे जागतिक वन्यजीव दिन तसेच जागतिक चिमणी दिनाचं औचित्य साधत इंदिरा हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय भानखेडा यांच्या वतीनं पर्यावरण व पक्षी संवर्धनासाठी एक आगळावेगळा उपक्रम हाती घेण्यात आलाय. या उपक्रमाअंतर्गत शाळेच्या विद्यार्थ्यांनी मिळून एकूण सत्तावन्न पाण्याची पात्रे तयार केली असून ही पात्रे त्यांच्या घरीच ठेवण्यात येणार आहे, जेणेकरून उन्हाळ्याच्या कडक उन्हात पक्ष्यांना पाण्याचा सहज उपलब्ध स्रोत मिळू शकेल. या उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी प्राचार्य दीपक कदम यांनी विद्यार्थ्यांमध्ये निसर्ग, पर्यावरण, पक्षीप्रेम आणि संवेदनशीलता रुजवण्यासाठी असे उपक्रम महत्त्वाचे असल्याचं सांगण्यात आलंय. विद्यार्थ्यांचे समग्र व्यक्तिमत्व विकास आणि नैतिक मूल्यांची जपणूक यासाठी अशा उपक्रमाची नितांत गरज आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. हरित सेनेचे प्रमुख राजेश हरणे आणि प्राध्यापक पवन आडे यांच्या पुढाकारातून व शिक्षिका शीला वर्भे यांच्या मार्गदर्शनातून हा उपक्रम राबवण्यात आलाय. दरवर्षी वाढते तापमान, वातावरणातील बदल, वायू प्रदूषण आणि मोबाईल टॉवर्समुळे पक्ष्यांची संख्या झपाट्यानं घटत आहे. यामुळे केवळ जैवविविधतेलाच धोका निर्माण झाला नसून पिकांचं नैसर्गिक परागीकरण देखील बाधित झालंय. याच पार्श्वभूमीवर अपर्णा सोनकुसरे यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरणातील समतोल राखण्याचं महत्त्व पटवून दिलं. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना घरच्या घरी पक्ष्यांचे निरीक्षण करता येणार आहे. विशेष म्हणजे इंदिरा हायस्कूलमध्ये केवळ भानखेडाच नव्हे तर गोजी, येसंबा, रायफुली, आष्टा, पुजई, धानोरा यांसारख्या विविध गावातील विद्यार्थी शिक्षण घेतात. त्यामुळे या सात गावांमध्ये पक्षी संवर्धनाचा संदेश पोहोचेल असा विश्वास लिपिक अतुल सोनटक्के यांनी व्यक्त केलाय. उपक्रमाबाबत शिक्षिका वर्षा नागतोडे आणि नरेंद्र गलांडे यांनी असं मत मांडलंय की पक्ष्यांच्या ओढीमुळे विद्यार्थ्यांचा मोबाईलकडे असलेला ओढा कमी होईल आणि निसर्गाशी नाते अधिक घट्ट होईल. या उपक्रमाचं मूल्यमापन तीस जून दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येणार असून विद्यार्थ्यांनी कितपत सहभाग घेतला याचा अभ्यास देखील केला जाईल, अशी माहिती ज्योती सालंकार यांनी दिली आहे. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षकवृंद, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी मनापासून योगदान दिले. त्यात विशेष उल्लेखनीय आहेत प्राध्यापक विद्या उईके, सुधीर सायंकार, मधुकर मोहिजे, ग्रंथपाल हर्षवर्धन वैद्य तसेच विद्यार्थ्यांमधून पूजा सोनुले, सुमित भगत, तेजस चौधरी, भावेश सावरकर, आरुषी बुरांडे, आरोही चौधरी, सुमित कपाट, पूर्वा ठवले, गौरव हरणे आदींचा सक्रिय सहभाग होता. निसर्गाशी एकरूप होण्याचा आणि लहानपणापासूनच संवेदनशीलता जोपासण्याचा हा छोटासा प्रयत्न निश्चितच प्रेरणादायी ठरणार आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ब्युरो चीफ मृणाल ढोक, Wardha.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.